श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पुरस्कृत आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखा आणि चांगू कान्हा ठाकूर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यंदाही आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय अटल करंडक एकांकिका स्पर्धेच्या अंतिम फेरी सोहळ्याचे उद्घाटन पनवेलमधील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात सुप्रसिद्ध अभिनेते गिरीश ओक, सुप्रसिद्ध दिग्दर्शिका प्रतिमा कुलकर्णी, सुप्रसिद्ध अभिनेते सुनील तावडे यांच्या हस्ते शुक्रवारी शानदारपणे झाले. तीन दिवस चालणाऱ्या या महाअंतिम फेरीत राज्यभरातून शंभरहून अधिक एकांकिकांमधून निवड झालेल्या उत्कृष्ट पंचवीस एकांकिका सादर होणार असून नाट्यरसिकांना मोठी मेजवानी मिळाली असून विशेष म्हणजे या सोहळ्याला युवा ते ज्येष्ठ नाट्यरसिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. बाराव्या पर्वाच्या या सोहळ्याच्या प्रारंभाला प्रमुख मान्यवर म्हणून अखिल भारतीय नाट्य परिषद पनवेल शाखा उपाध्यक्ष आणि स्पर्धा प्रमुख आणि पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, भाजपचे उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, माजी शहर अध्यक्ष जयंत पगडे, माजी नगरसेवक अनिल भगत, अजय बहिरा, राजू सोनी, महिला मोर्चाच्या शहर अध्यक्षा रुचिता लोंढे, माजी नगरसेविका दर्शना भोईर, सुरेखा मोहकर, प्रीती जॉर्ज, सुरेखा कल्याणकर, नलिनी शेलार, सिद्धिका पुंजानी, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे, सुप्रसिद्ध अभिनेता भरत सावले, अभिनेते आणि दिग्दर्शक राजा अत्रे, सी के टी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस के पाटील, संजय भगत, शहर सरचिटणीस अमित ओझे, प्रीतम म्हात्रे, रुपेश नागवेकर, जिल्हा उपाध्यक्ष मयुरेश नेतकर, संजय जैन, पवन सोनी, पनवेल शहर युवा मोर्चाचे शहराध्यक्ष हिमेश बहिरा, आरती तायडे, मनीषा बहिरा, तसेच कार्यवाह श्यामनाथ पुंडे, सांस्कृतिक सेलचे जिल्हाध्यक्ष अभिषेक पटवर्धन, चिन्मय समेळ, अमोल खेर, गणेश जगताप, वैभव बुवा उपस्थित होते. महाअंतिम फेरीच्या पहिल्या दिवशी वसंतराव नाईक विज्ञान संस्था नागपूरची एकांकिका वी प्र मुलुंड वाणिज्य विद्यालय स्वातंत्र्य सौभाग्य, मिथक मुंबईची कारण काय, एकदम कडक नाट्यसंस्था भाईंदरची बकेट लिस्ट, we ग वझे विद्यालय मुलुंडची the Gardhab, arts commerce and science कॉलेजचे साताराचे सोयरीक नाट्यस्पर्श आणि भवन्स महाविद्यालय अंधेरीची प्रतीक्षायान, राजाराम बापू अभियांत्रिकी महाविद्यालय इस्लामपूरची हाफ वे, कलादर्पण पनवेलची आख्यान ए झुरळ आणि रेवन एंटरटेनमेंट पुणेची सांग रहियो या दहा एकांकिकांचे सादरीकरण होते. उर्वरित पंधरा एकांकिका शनिवार आणि रविवारी सादर होणार आहेत. स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ सात डिसेंबर रोजी होणार असून स्पर्धेतील विजेत्या एकांकिकेला एक लाख रुपये आणि मानाचा अटल करंडक देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच ज्येष्ठ रंगकर्मी नीना कुलकर्णी आणि सुप्रसिद्ध अभिनेते आणि निर्माता सुनील बर्वे यांचा गौरव रंगभूमीचा पुरस्काराने सन्मान करण्यात येणार आहे.
रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखा आणि अ, त्याचबरोबर चांगुकान्हा ठाकूर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने ही आयोजित केली जाते. हे यंदाचं बारा वर्ष, ह्या बारावं पर्व, नुसतं वर्ष बोलणं पण फार सोपं होऊन जाईल एवढं हे बारावं पर्व असं होऊन जातं. कारण अ, ह्या स्पर्धेची मग समजा सुरुवातच अगदी तयारी चालू होते ती मे मे महिना जून महिन्यापासून अशी सुरुवात, मे जूनपासून याची तयारी चालू होते. आणि अ, त्याबरोबर म्हणजे सांगता मग जसा मे महिना चालू होतोय, मग ह्या वेळेला अटल करंडक, अटल करंडकला मग काय आता नवीन काय करावं म्हणून मग अभिषेक श्यामपुंडे आणि अमोल खेर, गणेश जगताप सर आणि सर्वांच्या बरोबर मग चर्चा चालू होते की ह्या वर्षी नवीन काय, आणि त्याचबरोबर अ, दिवाळी पहाट, दिवाळी पहाट या वेळेला आपल्याला कशी करायची आहे, म्हणजे इथपासून चालू होते. इतकं डिटेलिंग त्याच्यामध्ये असतो आणि सर्वांच्याबरोबर चर्चा करून सर्वां आणखीन समजा ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊन जेव्हा ह्या स्पर्धेची तयारी चालू होते तेव्हा जाऊन मग सांगता ह्या ह्या स्पर्धेचा हा अंतिम फेरीचा पहिला दिवस या इथे उजाडतो. या अंतिम फेरीसाठी म्हणून इथे परीक्षक आलेले आहेत असे अ, ह्या नाट्यक्षेत्रातले दिग्गज माननीय डॉक्टर गिरीश ओक साहेब, माननीय सुनील तावडे सा- तावडे साहेब, त्याचबरोबर अ, प्रतिमा कुलकर्णी मॅडम आणि अ, त्याचबरोबर ह्या अ, ही अंतिम फेरी चालू व्हायच्या अगोदर ज्यांनी ही प्राथमिक फेरीमध्ये ज्यांनी परीक्षण केलं आणि त्यासाठी एवढा अत्यंत महत्त्वाचा असा वेळ दिला असे अ, दोन्ही आमचे परीक्षक मान्यवर, आणखीन सांगतात त्याचबरोबर ही सर्व टीम यांनी या इथे मेहनत केली, म्हणूनच आज हा या इथे दिवस आपल्या आपल्याला यायला पाहायला असा भेटतो आहे.